हा हा हा, किती सुंदर झालं बांगड्याचं कालवण आणि वरती कढीपत्ता मस्तच. मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचनमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण करणार आहोत बांगड्याचं कालवण. त्याच्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. मी हे गोव्याची पद्धत आणि कोकणी पद्धत असं मिक्स मी करणार आहे. अर्धा वाटी आपलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं ते काळसर घ्यायचं म्हणजे अजून टेस्ट छान लागते. छोटासा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ह्या वाटणाला 2 चमचे मी धणे आणि 4 काश्मीरी मिरच्या, त्याचबरोबर थोडंसं जिरं असं भिजत 2 तासापूर्वी घातलं होतं आणि हे आता आपण सगळं वाटायला घेणार आहे. त्याचबरोबर मी थोडंसं चिंच घेणार आहे, चिंचेचा गोळा. आता मला असं वाटलं की हे जिरं थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं अर्धा चमचा जिरंसुद्धा त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि हे मस्तपैकी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे हे वाटण आणि आपली ही पेस्ट आपण रेडी केलेली आहे. एका मातीच्या भांड्यामध्ये, म्हणजे मला आवडतं असं काही छान करायला, मातीच्या भांड्यामध्ये मी 4 चमचे खोबरेल तेल आणि 2 चमचे आपलं कुकिंग ऑइल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी त्रिफळा टाकल्या आहेत. त्रिफळा चांगल्या 10-12 टाकल्या आहेत. त्याचबरोबर 10-12 लसणाच्या कळ्या आणि खूप सारा कढीपत्ता घेतला आहे. तुम्हाला आता ह्या तेलामध्ये फेस दिसेल, तर फेस दिसला म्हणून घाबरायचं काहीच कारण नाही, कारण मी हे खोबरेल तेल घेतलेलं आहे. माझं हे खोबरेल तेल हे घाण्याचं तेल आहे आणि ते छान लागतं. कुकिंगच ऑइल घ्यायचं असतं आपण. आणि आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते घालून चांगलं आपण परतवणार आहोत. वाटण हे मस्त परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तुम्हाला मी सांगते की तुम्ही माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही मला इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला छान छान रेसिपी कळेल. आणि तुम्ही माझ्या रेसिपीनं तुमच्या किचनमध्ये करत चला आणि मला कॉमेंट करा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कुठची पाहिजे हेही सांगा. आता हे आपलं वाटण छानपैकी आपण फ्राय केलेलं आहे. आता ह्याला जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. मगाशी मी तुम्हाला बोलायचं राहून गेलं की मी काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत, तर तुम्ही कुठच्याही मिरच्या घेऊ शकता. तुम्ही बेडगी मिरची पण घेऊ शकतात, पण आमच्याकडे तिखट कमी आवडतं. आता हे बघा, कालवणाला चांगला घसघशीत कड आल्यावर म्हणजे बॉईल झाल्या, गरम उकळल्यानंतरच आपण मासे घालायचे. मासे नंतर एवढ्यासाठी घालायचे कारण हा बांगडा असतो हा लगेचच एकदम निखळतो, म्हणून तो शेवट घालायचा आणि कधी त्याला पळी मारायची नाही. आता आपला हा मस्तपैकी झालेला आहे कालवण. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी धन्यवाद करत आहे.